तर नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अहमदनगरमधून कोण आघाडीवर आहेत. तर अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून पुन्हा एकदा खासदार sujay vikhe patil यांना उमेदवारी देण्यात आली होती. तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटाचे nilesh lanke यांनी तगडे आव्हान ठेवले होते. अहमदनगरमध्ये sujay vikhe बाजी मारणार की nilesh lanke गुलाल उधळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर आता एबीपी माझाच्या ओपिनियन पोलनुसार अहमदनगरमधून nilesh lanke हे साडेसहा लाख मतदान घेऊ शकतात, त्यामुळे ते आघाडीवर असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर sujay vikhe patil हे सुद्धा साडेचार लाखापर्यंत जाऊ शकतील व त्यापेक्षा कमी जास्त पण होऊ शकतील, हा नुसता अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे sujay vikhe पाटलांना यंदाच्या निवडणुकीत मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तरी एबीपी माझा यांनी असा पोल दिलेला आहे की यावर तुम्हाला काय वाटतं की खरंच sujay vikhe patil यांचा पराभव होऊ शकतो की nilesh lanke यांचा विजयी होऊ शकतो, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या Marathi Yalgaar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.